लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आज आनंदाची बातमी आहे. तर आता देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर राहिलेल्या सर्व महिलांचे पैसे उद्यापासून सर्व महिलांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर ज्या महिलांना अधिक लाडकी बहीण योजनेचे पैसे जर जमा झालेले नसेल तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये उद्यापासून पैसे ज्या जमा होणार आहेत. तर यामध्ये कोणत्या महिलांना याचे जे काही योजनेचे पैसे कधी जमा होणार, तर त्याचप्रमाणे जर तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असतील तर ऑनलाईन अर्ज करून तुम्ही कशाप्रकारे चेक करू शकता. तर इथं तुम्हाला 181 यांच्याशी कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर आता आपण कोणत्या पात्र महिलांच्या खात्यात उद्यापासून पैसे ज्या जमा होणार आहेत, तर अर्जदार लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर, पासवर्ड, त्यानंतर इथं कॅप्चा येईल. कॅप्चा तुम्हाला जसेच्या तसा इथं टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेणार आहोत. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं. जर पासवर्ड नसेल तर फॉरगेट पासवर्डसुद्धा तुम्ही इथून करू शकता. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्ही लॉग इन झालेला आहात. तर इथून तुम्ही तुमची ID log in झाल्यानंतर अप्लिकेशन सबमिटेड यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता यांचे जे काही पैसे आहेत ते उद्यापासून ज्या काही महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. जर तुमच्यासमोर येस असेल तर तुम्हाला इथं संजय गांधीचे जे काही योजनेचे पैसे इथं मिळत आहेत, त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं मिळणार नाही. तर ज्यांच्या ऑप्शनच्या समोर इथं नो येत आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये उद्यापासून याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे जर तुमच्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी आलेली असेल, डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोड करायचे असतील तर तुम्हाला इथं एक ऑप्शन येईल एडिट म्हणून, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करू शकता. व यांचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते पाहण्यासाठी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही पैसे आहे, इन्स्टॉलमेंट आहे ते किती मिळालेले आहेत व कोणत्या तारखेला जमा झालेले आहेत ते तुम्ही इथून चेक करू शकता. तरीसुद्धा या संदर्भात काही अडचण असेल व तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.